बुलढाण्यामध्ये चेक इन करन्सीच्या नावाखाली एक लाखात पाच लाख रुपयांच्या नोटा देण्याचा दावा करणारा व्हिडिओ हा व्हायरल झाला. इंस्टाग्रामवरील Shiv underscore Tandav underscore ninety nine या नावाच्या अकाउंटच्या नावावरून एक लाखात पाच लाख रुपयांच्या नोटा देण्याचा दावा करण्यात आलाय. यासाठी मोबाईल क्रमांक देखील देण्यात आलाय. संपूर्ण buldhana जिल्ह्यामध्ये यामुळे खळबळ माजली. police मात्र या प्रकरणापासून अनभिज्ञ असल्याचं पाहायला मिळतं. या व्हिडिओमध्ये संबंधितांना म्हटलंय की आम्ही महाराष्ट्रात buldhana जिल्ह्यातील मलकापूरमध्ये राहतो. मलकापूर रेल्वे स्टेशन धामणगाव इथं चेक इन करन्सी आहे. एका लाखाचे पाच लाख देतो असं म्हणत आवाहन करण्यात आलंय. अत्यंत धक्कादायक असा हा प्रकार आहे. खरं तर बुलढाण्यामध्ये एक लाखाच्या नोटांऐवजी पाच लाखांच्या नोटा देणार असा दावा करण्यात आलाय. इंस्टाग्रामचा handle Shiv underscore Tandav underscore ninety nine या इंस्टाग्राम हँडलवरून हा दावा करण्यात आलाय. सोबत मोबाईल नंबर सुद्धा देण्यात आलाय.
अपना कॉन्टैक्ट नंबर है, देखो second currency one plus five. Okay, पूरा फुल ओरिजिनल का कॉपी है, जिसको भी चाहिए अपना लोकेशन सुन लीजिए. महाराष्ट्र है, Buldhana district, Malkapur railway station, वहाँ से पच्चीस किलोमीटर अपना घर है धामनगांव. ओके, देखो आज की डेट, अपना कॉन्टैक्ट नंबर है, देखो second currency one plus five. Okay, पूरा फुल ओरिजिनल का कॉपी है, जिसको भी चाहिए अपना लोकेशन सुन लीजिए. महाराष्ट्र है, Buldhana district, Malkapur railway station, वहाँ से पच्चीस किलोमीटर अपना घर है धामनगांव. ओके, देखो आज की डेट, अपना कॉन्टैक्ट नंबर है, देखो second currency one plus five. Okay, पूरा फुल ओरिजिनल का कॉपी है, जिसको भी चाहिए.
आपले प्रतिनिधी संदीप वानखेडे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून काही तपशील जाणून घेऊया. संदीप, खरं तर सोशल मीडियाचा वापर जर अशा प्रकारे व्हायला लागला तर मग ही धक्कादायक बाब आहे आणि त्यात पुन्हा police या सगळ्या प्रकारापासून अनभिज्ञ आहेत.
अगदी बरोबर आहे विक्रांत. खरं पाहिलं तर अतिशय धक्कादायक आणि गंभीर हा प्रकार आहे. गेल्या दहा ते अकरा महिन्यापूर्वी मलकापूर या शहरातून जग्गू डॉन नामक व्यक्तीला पोलिसांनी अटक केली होती आणि त्याच्याच घरातून जे आहे जवळजवळ दीड कोटी रुपयाची एक मशीन जी आहे ती देखील जप्त केली होती. ही मशीन जी आहे ती बनावट नोटा छापण्याची मशीन असावी अशा पद्धतीचा कयास जो आहे तो लावण्यात येत होता.
बर,
आणि आता इंस्टाग्रामवर या एका अकाउंटवरून जे आहे हे अशा पद्धतीचे व्हिडिओ व्हायरल करण्यात येत आहेत आणि तो पत्ता जो आहे हा बुलढाण्याच्या मलकापूर या ठिकाणचा बोलला जातोय. एक लाख रुपये ते पाच लाख रुपये देण्याचं बोललं जात आहे. खरं पाहिलं तर या संदर्भात आता या सोशल मीडियाच्या आणि व्हिडिओची पोलिसांनी गंभीर दखल घेतलेली आहे. स्थानिक अन्वेषण विभागाने याची गंभीर दखल घेतलेली आहे. त्यासाठी या पोलिसांना काही बनावट नोटांचे नमुने देखील प्राप्त झालेले आहेत आणि त्याच्या आधारे काही पथकं तयार करून आता police याचा गांभीर्याने तपास करतायत. काही दिवसातच या बनावट नोटांचं मोठं रॅकेट हे महाराष्ट्रात आणि buldhana जिल्ह्यामध्ये सक्रिय असल्याचं आपल्याला याच्यामधून पुष्टी खरं तर होत आहे आणि त्यामुळे पोलिसांचा तपास करत आहे. लवकरच या संपूर्ण मोठ्या रॅकेटचा आता पर्दाफाश करणार असल्याचं देखील पोलिसांकडून सांगण्यात येत आहे.
तर त्यामुळे पोलिसांची ही नेमकी कारवाई कशा प्रकारे होते याकडे तुम्ही लक्ष ठेवून राहा.
मात्र ही अतिशय गंभीर घटना आहे.